महाराष्ट्र राज्याचं राजकारण हादरवून ठेवणारी आज सकाळीच एक बातमी जी आहे ती समोर आली, तीच म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघाती मृत्यू झाला. एकंदरीत आपण जर पाहिलं तर अजित पवार हे मुंबईहून पुण्याकडे म्हणजेच बारामतीकडे रवाना होत होते. त्या दरम्यान ते विमानाने प्रवास करत होते आणि त्याच विमानामध्ये आपण जर पाहिलं लँडिंग वेळेस काही तांत्रिक अडचणींमुळे ते विमान क्रॅश झालं आणि विमानातील अजित पवारांसोबत त्यांच्यासोबत जे काही सोबत 6 जण होती त्यांचा देखील त्या विमानाच्या अपघातामध्ये जो तो मृत्यू झालेला आहे. सध्या आपण अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजेच देवगिरी या निवासस्थानी आपण आहोत आणि एकंदरीत इकडची परिस्थिती आपण पाहिली तर संपूर्ण अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर संपूर्ण या देवगिरी या शासकीय निवासस्थानी शुकशुकाट झालेला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र राज्यातलं राजकारणातलं एक मोठं नाव, उपमुख्यमंत्री पद सर्वात जास्त भूषवलेलं एक नाव, त्याचबरोबर राजकारणामध्ये एक मिश्किलता आणणारी, नेहमीच आपण जर पाहिलं तर राजकीय नेते हे खूप म्हणजे आक्रमक असतात, त्याचबरोबर नेहमी ते एकंदरीत एका सिरियस मोडमध्ये असतात, परंतु त्या व्यतिरिक्त राजकारणामध्ये एक असं नाव होतं जे आपण जर पाहिलं तर त्यांच्या मिश्किल स्वभावामुळे, त्यांच्या वक्तव्यांमुळे, त्याचबरोबर त्यांच्या कार्यामुळे अनेकदा चर्चेत असताना पाहायला मिळाले, तेच म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. आणि आज महाराष्ट्राला एकंदरीत संपूर्ण धक्का देणारी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणाला एकंदरीत धक्का देणारी बातमी जी समोर आली तेच म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती मृत्यू जो आहे तो झालेला आहे. पुण्यामध्ये एकंदरीत आज बारामतीमध्ये काही नियोजित कार्यक्रम होते आणि त्याचकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे याच देवगिरी बंगल्यातून आज सकाळी जे आहे ते रवाना झाले. त्याचनंतर फ्लाईट पकडली आणि लँडिंगच्या वेळेस बारामतीमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांचा अपघाती मृत्यू झाला. एकंदरीत संपूर्ण राजकारणामध्ये एक मोठी पोकळी जी आहे ती आता भासायला लागलेली आहे. अजित पवार यांच्या जाण्याने एकंदरीत मोठा धक्का हा संपूर्ण राष्ट्रवादीला जो आहे तो मिळालेला आहे. असं म्हणता येणार नाही की फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असं धरून मग काही म्हणता येणार नाही, कारण की संपूर्ण राष्ट्रवादीला म्हणजे पवारांच्या राष्ट्रवादीला देखील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे जी अजित पवारांकडे होती त्यांना देखील मोठा जो आहे तो धक्का या ठिकाणी जो तो बसलेला आहे. पुण्यामध्ये आपण जर पाहिलं तर अशी माहिती मिळाली प्लेन क्रॅश झाल्यानंतर की अजित पवार यांना त्वरित बारामतीच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय, त्यांच्यावरती काही उपचार सुरू आहेत, परंतु थोड्याच वेळानंतर ही बातमी मिळाली की विमानामध्ये 6 जण होती आणि अजित पवारांना पकडून त्या ठिकाणी 6 जणांचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सध्या आपण अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजे देवगिरी बंगल्याबाहेर आहोत. सध्या इकडची आपण जर दृश्य पाहिली तर नेमकं देवगिरी या शासकीय निवासस्थानी अजित पवारांच्या नेमकं काय घडतंय, तर ह्या ठिकाणी संपूर्णतः शुकशुकाट जो आहे तो जाणवायला लागलेला आहे. एकंदरीत अजित पवार यांच्या यांचं मृत्यूची बातमी मिळताच यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्याचनंतर आपण जर पाहिलं तर त्या निधनाची बातमी मिळताच ह्या ठिकाणी जे काही व्यवस्थापक होते, काही अधिकारी होते, तो संपूर्ण अधिकारी वर्ग, त्याचबरोबर इथे जे काही काम करणारे संपूर्णतः हेल्पर्स होते ते थेट बारामतीला तेथे रवाना झालेत. आणि एकंदरीत थोड्याच वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर शरद पवार देखील बारामतीला रवाना झालेले पाहायला मिळाले. मुंबईहून एकंदरीत अनेक नेते, राजकीय नेते, सर्वपक्षीय नेते आपण जर पाहिलं तर बारामतीकडे जे ते रवाना होताना पाहायला मिळत आहेत. अजित पवार यांचा स्क्वॉड असेल, त्याचबरोबर अजित पवार यांचा गाड्यांचा ताफा देखील आपण जर पाहिलं तर थेट आता बारामतीला जो आहे तो रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत राजकारणाला एकंदरीत मोठा धक्का, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक कायमची जी आता पोकळी जी आहे ती भासवलेली आहे सर्वांनाच आणि तीच पोकळी कधीही न भरणारी आहे. महाराष्ट्र राज्याचं राजकारण एकंदरीत आपण जर पाहिलं तर अजित पवारांच्या भोवतीच जे आहे ते फिरत असताना आपल्याला पाहायला मिळालं. अजित पवार यांचे वक्तव्य असतील, अजित पवार यांचे अनेक विधानं असतील, त्याचबरोबर अजित पवार यांचं ते मिश्किल स्वभाव असेल किंवा पत्रकारांसोबत देखील बोलताना त्यांची जी मिश्किलपणे एक स्वतःची शैली होती बोलताना, ते एकंदरीत प्रत्येकाला हिणवायचे, त्याचबरोबर एखाद्या पत्रकाराला चिमटा काढ किंवा इतर काही कृतीने आपण जर पाहिलं तर अजित पवार हे नेहमी जे ते चर्चेत असताना पाहायला मिळाले. महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव होतं. राजकीय घडामोडी एकंदरीत काही वर्षांपूर्वी आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एकंदरीत जे बंड झालं, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्णतः अजित पवारांकडे गेला. त्यानंतर शरद पवारांच्या कडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पार्टी अशा पद्धतीने नाव गेलं. त्यानंतर चिन्ह बदलली गेली. परंतु आपण जर पाहिलं तर पवार कुटुंबामध्ये सुसंवाद जो आहे तो जसा होता तो तसाच राहिला. कोणत्याच पद्धतीचा वाद विवाद जो आहे तो त्या ठिकाणी झाला नाही. परंतु आपण जर पाहिलं तर अजितदादांच्या जाण्याने सर्वांना जो आहे तो धक्का बसलेला आहे. अजित पवारांसारखा नेता हा महाराष्ट्राच्या राजकारणातून हिरावला गेला याची सर्वांना जे आहे ती एकंदरीत आपण जर पाहिलं तर एक वेगळीच जी आहे ती आता जाणीव होताना पाहायला मिळते. कुणालाही वाटलं नव्हतं की कधी असं होईल, परंतु सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून देखील एक अजित पवारांच्या संपूर्ण मृत्यूची बातमी मिळताच त्यांनी एक जे इथं मेसेज ड्रॉप केला. त्याचनंतर त्या मेसेजमधून समजलं की ते जेव्हा इतर आणखी एका दौऱ्यादरम्यान होते तेव्हा देखील हेलिकॉप्टर हे ढगावरती गेलं होतं, तेव्हा देखील तशाच पद्धतीचं वातावरण होतं, परंतु सुदैवाने तेव्हा काही झालं नाही. परंतु आता हा धोका जो आहे तो टाळता आला नाही आणि अजित पवार यांचं आपण जर पाहिलं तर दुर्दैवी म्हणजे त्या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. हा देवगिरी बंगल्यामधून संपूर्णतः शासकीय कामं असतील, राजकीय घडामोडी असतील, याच बंगल्यामधून, याच शासकीय निवासस्थानातून अजित पवार जे ते नेहमी ह्या ठिकाणी संपूर्णतः राजकारणाकडे लक्ष देऊन होते. अनेक बैठका असतील, राज्याच्या राजकारणामध्ये एकंदरीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय असतील, तेच अजित पवारांच्या माध्यमातून याच शासकीय निवासस्थानी म्हणजेच देवगिरी या त्यांच्या बंगल्यावरती घेण्यात आले होते. आणि आता आपण जर पाहिलं तर या बंगल्यामध्ये नेहमी जो नेत्यांचा येण्या जाण्याचा संपूर्णतः दाटीवाटीचा परिसर मानला जात होता, एकंदरीत जी काही लगबग असायची या परिसरामध्ये ती आता पुन्हा कधी भासवणार नाही. कारण की अजित पवार यांचा आज सकाळी सुमारे 9:15 दरम्यान जो तो अपघाती मृत्यू झाला आणि त्याच मध्ये आपण जर पाहिलं अजित पवारांसोबत त्यांचे बॉडीगार्ड होते, ते देखील त्या ठिकाणी त्या अपघातामध्ये मृत्यू पावले. आणि त्याचनंतर कॅबिन क्रू असेल, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आणखीन काही सहकारी होते. अजित पवारांना धरून त्या ठिकाणी 6 जण होती आणि त्या 6 जणांचा आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी मृत्यू झाला. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठा जो आहे तो धक्का बसलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री, माफ करा, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या माध्यमातून देखील जी ती श्रद्धांजली अजित पवारांना जी ती देण्यात आलेली आहे. सध्या मुंबईची परिस्थिती पाहता मुख्यमंत्री थोड्याच वेळामध्ये जे ते बारामतीला रवाना होतील अशी माहिती मिळाली आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील ठाण्याहून बारामतीला निघालेले आहेत. एकंदरीत संपूर्ण राजकारण पाहता, राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्या पाहता जे काही पक्षामध्ये फेरबदल झाले, पक्ष हा अजित पवारांकडे आला, परंतु त्यानंतरही अजित पवारांचं स्थान हे दोन्ही राष्ट्रवादीमध्ये आपण जर पाहिलं फार मोलाचं मानलं जात होतं. प्रत्येक आमदार असेल, प्रत्येक नेता असेल, कधीही एखादा शब्द चुकून अजित पवारांबद्दल जास्त किंवा कमी बोलला गेला नाही. किंवा अनेकदा आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीचीच परिस्थिती शिवसेनेमध्ये निर्माण झाली, पण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी जी आहे ती होताना पाहायला मिळाली. परंतु अजित पवारांच्या बाबतीमध्ये तशा पद्धतीची टीका टिप्पणी असेल किंवा कुठला वादविवाद जो आहे तो पक्षामध्ये, दोन्ही पक्षांमध्ये जाणवला नाही. कारण की पवार कुटुंब हे जरी राजकारणामध्ये असलं, राजकीय घडामोडींचं केंद्रबिंदू असलं, परंतु पवार कुटुंबांनी आपण जर पाहिलं राजकारण वगळता एक वेगळा स्टँड त्या ठिकाणी कुटुंब म्हणून ठेवण्यात आला. एकंदरीत सुप्रिया सुळे यांच्या रक्षाबंधन यांचा आणि दादांचा रक्षाबंधनची व्हिडिओ जी यायची त्याची देखील आपण जर पाहिली तर एक वेगळी ओळख होती. आणि आता आपण जर पाहिलं महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणामध्ये जो काही धक्का सर्व राजकीय नेत्यांना बसलेला आहे, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणाला बसलेला आहे, पुन्हा असा नेता होणे नाही अशा पद्धतीची भाषा आपण जर पाहिलं नेत्यांच्या माध्यमातून करण्यात येताना पाहायला मिळतात. अगदीच आपण जर पाहिलं अजित पवारांच्या अगदी जवळचे नेते असतील सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर अमोल मिटकरी, तसंच अनेक नेते आहेत. सर्वांच्याच जे ते अश्रू अनावर झालेले पाहायला मिळतात. सर्व ढसाढसा रडताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्यांच्या माध्यमातून थेट जे ते असं सांगितलं जात आहे की आम्हाला कधी आई वडील नाही आहेत याची आम्हाला कधी उणीव भासवून दिली नाही, परंतु दादा नेहमी आमच्या पाठीशी राहिले. दादांसारखं नेतृत्व या राज्यात, या राज्याच्या राजकारणात कधीच पाहिलं गेलं नाही. अगदी आपण जर पाहिलं तर अजित पवारांचा होडा हा अगदी लहानग्या लेकरापासून ते अगदी वयोवृद्ध आजोबांपर्यंत जो येतो असताना पाहायला मिळाला. अनेकदा दादांच्या माध्यमातून जी वक्तव्य केली गेली ती देखील चर्चेचा विषय ठरली. आणि आत्ता आपण जर पाहिलं तर हेच अजित पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता या राज्याच्या राजकारणात, त्याचबरोबर या राज्याच्या राजकारणाच्या घडामोडींमध्ये पुन्हा येणार नाहीयेत आणि याचाच धक्का आपण जर पाहिलं तर सर्वांनाच जो आहे तो बसलेला आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला हा अजित पवारांचं शासकीय निवासस्थान म्हणजेच देवगिरी बंगला हा दाखवत आहे. यांच्याच शासकीय निवासस्थानावरून आपण सर्व लाईव्ह दृश्य थेट पाहत आहोत. कशा पद्धतीने हा संपूर्ण परिसर जो तो नेहमी दाटीवाटींचा असायचा. एकंदरीत अनेक नेत्यांच्या बैठका असतील, अनेक नेते या ठिकाणी ये जा करत असायचे, अनेक राजकीय घडामोडी आणि अनेक राजकीय निर्णय याच बंगल्यामधून, याच शासकीय निवासस्थानातून आपण जर पाहिलं तर अजित पवारांनी घेतलेले पाहायला मिळाले. परंतु आज सकाळी जी बातमी समोर आली तीच म्हणजे अजित पवार यांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्याच नंतर महाराष्ट्राचं राजकारण संपूर्णतः हादरून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत त्यांच्यासोबत आपण जर पाहिलं त्यांचे सतत सोबत असणारे त्यांचे अंगरक्षक असतील ते देखील होते. विदीप जाधव असं त्यांचं नाव आहे, ते देखील विटाव्याचे राहणारे होते. त्यांचा देखील यात संपूर्ण अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. अजित पवारांसह 6 जणांचा त्या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. कोणीच एकंदरीत त्या प्लेन क्रॅशमध्ये ते विमान जे कोसळलं, त्याचनंतर त्या विमानाच्या अवतीभोवती जे काही आपण जर पाहिलं तर आगेचा संपूर्णतः एक लाट जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. त्या संपूर्ण अपघातामध्ये कोणीच जे आहे ते जीवित राहिलं नाही. एकंदरीत हा प्लेन क्रॅश झाल्यानंतर, हे विमान क्रॅश झाल्यानंतर लगेच त्वरित जे काही त्या ठिकाणी अपघातामध्ये अडकलेले अजित पवार असतील किंवा त्यांचं कॅबिन क्रू असेल किंवा त्यांचे अंगरक्षक असतील, त्यांना त्वरित बारामतीला जे ते रवाना करण्यात आलं. परंतु या संपूर्ण प्रक्रियेमध्येच आपण जर पाहिलं तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यांच्यावरती त्वरित जे ती शस्त्रक्रिया किंवा त्यांच्याकडे संपूर्णतः लक्ष देण्यात आलं. परंतु थोड्याच वेळानंतर ही माहिती समोर आली की अजित पवार हे या जगात जे ते राहिले नाही आहेत. एकंदरीत अजित पवारांच्या जाण्याने मोठा धक्का हा संपूर्ण राज्याच्या राजकारणाला जो आहे तो बसलेला आहे. अजित पवारांच्या माध्यमातून अनेक कार्य आपण जर पाहिली तर ह्या राज्यात वगळता किंवा ह्या राज्यामध्ये त्यांची कार्य जी आहे ती सुरू असायचीच, परंतु बारामतीकरांना आणि बारामतीकरांवरती जे प्रेम होतं अजित पवारांचं किंवा पवार कुटुंबियांचं ते सर्वांनाच माहिती आहे. परंतु आपण जर पाहिलं तर आज बारामतीकर देखील पोरके झालेले आहेत, कारण की त्यांचे आवडते दादा आपण पाहिलं आता या जगामध्ये नाही आहेत. एकंदरीत राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, त्यांच्यासोबत महायुती सरकारमध्ये एक मोठं प्रस्थ दादांचं होतं, म्हणजेच अजित दादांचं होतं. आणि आज या संपूर्णतः बातमीनंतर सर्वांनाच जो आहे तो धक्का बसलेला आहे आणि ही उणीव ही कधीच जी ती भरणार नाही आहे या राज्याच्या राजकारणातील. सदैव अजित पवार हे सर्वांच्याच स्मरणात राहतील आणि अजित पवार यांचे मिश्किल विनोद असतील किंवा मिश्किल एकंदरीत ज्या काही शैलीमध्ये ते नेहमी बोलायचे, अजित पवारांचा रोखठोक स्वभाव, त्याचबरोबर अधिकाऱ्यांनी काम जर नीट केलं नाही तर अनेकदा अधिकाऱ्यांना बजावणारा, ठणकावून सांगणारा नेता म्हणून अशी त्यांची ओळख होती. परंतु आज हेच दादा अजित दादा राज्याच्या राजकारणामध्ये नाही आहेत. एकंदरीत सर्वांना त्याची उणीव जी आहे ती भासत राहणार आहे. आणि त्याचमधून नेमकं आता अनेक नेत्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे शोक व्यक्त केला जात आहे. म्हणजे एक सहकारी म्हणून, एक मित्र म्हणून किंवा राज्याच्या राजकारणातलं एक मोठं नाव म्हणून हे अजित पवार फार महत्वाचं होतं ह्या राजकारणामध्ये असणं, परंतु हेच नाव आता उरलं नाहीये. म्हणजे शरद पवारांनंतर जर कोणाचा शब्द ठेवावा किंवा कोणाचा शब्द पाळावा तर ते अजित पवारांचा पाळावा, अशा पद्धतीवरती आपण जर पाहिलं दादांचा होल्ड हा संपूर्ण राष्ट्रवादीवरती होता, संपूर्ण राजकारणावरती होता. परंतु आज ही संपूर्ण घटना झाली. या अपघातामध्ये दादांसह त्यांच्यासोबत त्यांचा कॅबिन क्रू होता, पायलट होते, त्याचबरोबर त्यांचे अंगरक्षक होते, ते देखील या संपूर्ण अपघातामध्ये जे ते मृत्यू पावलेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाला धक्का देणारी माहिती जी आहे ती समोर आलीच, परंतु अजितदादांसारखा नेता हा पुन्हा राज्याच्या राजकारणात कोणी नाही हे देखील तितकंच खरं असताना पाहायला मिळतंय. सध्या ही आपण देवगिरीवरनं संपूर्ण दृश्य पाहत होतो. याच देवगिरी बंगल्यातून अजित पवारांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर अनेक महत्वाचे निर्णय, राजकीय निर्णय असतील, पक्षांतर्गत निर्णय असतील, हे निर्णय जे ते घेण्यात आले आणि याच निर्णयाची अंमलबजावणी आपण जर पाहिलं तर राज्याच्या राजकारणामध्ये असेल किंवा सरकारमध्ये असेल ही जी ती करण्यात आली होती. त्याचमुळे अजित पवारांची आठवण म्हणून हा देवगिरी बंगला, देवगिरी शासकीय निवासस्थान अजित पवार यांचं हे नेहमी लक्षात राहणारं असणार आहे. ज्या बंगल्यावर, ज्या संपूर्ण आपण जर पाहिलं तर या शासकीय निवासस्थानावरती संपूर्ण राज्याचं राजकारण हलत होतं, तेच आता ह्या ठिकाणी जे ते संपूर्णतः दाटीवाटीचा परिसर असायचा आणि तोच दाटीवाटीचा परिसर आपण जर पाहिलं तर या परिसरामध्ये शुकशुकाट झालेला आहे. दादांचे अनेक सहकारी असतील, दादांचे अनेक या माफ करा या देवगिरी निवासस्थानाचे व्यवस्थापक असतील, दादांच्या मृत्यूची बातमी मिळताच थेट बारामतीकडे रवाना झालेले पाहायला मिळाले. नेमकं आता आजच्या दिवसांमध्ये या संदर्भात अनेक घडामोडी ज्या आहेत त्या समोर येतील. स्वतः शरद पवार देखील बारामतीला पोहोचतील, त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे देखील आपण जर पाहिलं तर थेट बारामतीला पोहोचतील. नेमकं आजचा हा दिवस राजकारणाचा म्हणजे एकंदरीत काळा दिवस हा आहे का, अशीच सर्वांना जी आहे ती एक उणीव जी आहे ती भासायला लागलेली आहे. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर सर्व अपडेट्स आपण लोकमतच्या माध्यमातून तुम्हाला देत राहू. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहत आहात Lokmat.